आता संगमनेर शहरात सुरू झालंय the Seven Spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र AC आणि नॉन AC बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408. श्रीगोंदा तालुका विधी सेवा समिती आणि पोलीस उपविभागीय कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानं श्रीगोंदा पंचायत समितीमध्ये नवीन कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. यावेळी कर्जत उपविभागीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या 6 पोलीस स्टेशनमधील सर्व तपासी अधिकारी यांना जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश मुजीब शेख, अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी GM Sadhale, अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी HJ Pathan या प्रमुख वक्त्यांनी नवीन कायदेविषयक मार्गदर्शन केलं, तर तपासी अधिकारी यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या.
1 जुलैपासून जे नवीन कायदे आलेले आहेत, न्यायालयातर्फे मार्गदर्शनाची आवश्यकता होती, म्हणून मी बऱ्याच वेळा माननीय मॅजिस्ट्रेट शेख साहेब यांना विनंती केली होती की आमच्या सर्व तपासी अधिकारी आणि अंमलदार यांना तुम्ही मार्गदर्शन करा म्हणून. पण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कारणास्तव ते रद्द झालं होतं. परंतु आज त्यांनी वेळ दिला आणि आमच्या सर्व तपासी अधिकारी आणि अंमलदार यांना त्यांनी छान नवीन कायद्याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याबरोबर बाकीचे इतरही जे मॅजिस्ट्रेट आहेत त्यांनीही छान मार्गदर्शन केलं आणि आज हा कार्यक्रम व्यवस्थित संपन्न झाला. जे नवीन 3 कायदे आलेले आहेत, या 3 कायद्यावरतीच पोलीस विभागाचं काम चालतं. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे तिन्ही कायदे पोलिसांना आवश्यक आहेत आणि या तिन्ही कायद्यामध्ये संपूर्ण देशभरामध्ये बदल झालेला आहे आणि त्याच्या बदल झालेल्या कायद्याच्या संबंधीच मार्गदर्शन माननीय न्यायाधीशांनी केलेलं आहे.
सर्व पोलीस अधिकारी DYSP साहेबांनी आम्हाला विनंती केली होती आणि आमचं कर्तव्यसुद्धा होतं की नवीन कायद्याची माहिती सगळ्यांना करून देणं, त्यातले जे काही नवीन तरतुदी आहेत त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माहिती करून देणं, हा या उद्देशाने त्यांनी सर्व पोलीस स्टेशन जे 6 पोलीस स्टेशन या श्रीगोंदा अंतर्गत येतात तिथले सर्व तपासी अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि आम्ही नवीन कायद्याच्या ज्या काही तरतुदी आहेत, नवीन बदल आहेत ते त्यांना सर्वांना आमच्या परीनं जे काही समजावून देता येईल तेवढं समजावून देण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्याची अंमलबजावणी योग्यरीतीने व्हावी हाच आमचा या पाठीमागे उद्देश.
या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा न्यायाधीश DP Shingade, दिवाणी न्यायाधीश आणि स्तर SP Kekan, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.